भर दुपारी बारा वाजता जे पाणी अरे पशु पक्षी पिऊ शकतात, जनावर पिऊ शकतात, परंतु आमच्या ज्या जातीमध्ये जन्म झाला म्हणून आम्ही ते पाणी पिऊ शकत नाही, अशी त्यावेळी समाज व्यवस्था आहे, अशी त्या काळातली जाती व्यवस्था आहे. त्यावेळेस या बाबासाहेब आंबेडकरांनी या वीस मार्च एकोणीशे सत्तावीस ला चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. भर दुपारी बारा वाजता चवदार तळ्याच्या पाण्याला आग लावली. जे पाणी इतर लोकांना पिण्यासाठी परवानगी नव्हती ते बाबासाहेब आंबेडकरांनी पाणी प्राशन केलं आणि तो कायदा तोडला. एकोणीशे सत्तावीस पासून एकोणीशे पस्तीस पर्यंत बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष सुरू ठेवला आणि पस्तीस ला त्या चवदार तळ्याची केस जिंकले. बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न या सर्वोच्च नागरिक पुरस्काराने सन्मानित केलं. त्यावेळेस या बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त एक टपाल तिकिटाचं अनावरण केलं. या टपाल तिकिटावरती बाबासाहेबांच्या जीवनातला पहिला सत्याग्रह म्हणून त्यावेळेस या चवदार तळ्याचं प्रतीक असलेलं चित्र त्या ठिकाणी त्या टपाल तिकिटावरती छापण्यात आलं.